एकतीस डिसेंबरच्या पार्टीसाठी तुम्ही काय काय प्लॅनिंग केलेले आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा. काही जणांनी नॉनव्हेजची पार्टी आयोजित केली असेल, काही जणांनी व्हेज पार्टी आयोजित केली असेल. सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे, त्यामुळे बरेच जण नॉनव्हेज खात नाही, पण जे नॉनव्हेज खातात मार्गशीर्ष महिन्यामध्ये त्यांच्यासाठी आजची ही रेसिपी आहे. मस्त झणझणीत आणि गावरान चवीचा मटण रस्सा आज आपण बनवणार आहोत. आम्ही सुद्धा नॉनव्हेज खात नाही, पण मी हा आधीच व्हिडिओ शूट केलेला होता आणि तो तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. तुम्ही बघू शकता मटण रस्सा अप्रतिम झालेला आहे आणि दिसतानाच दिसतोय ना, अगदी भन्नाट तर्रीदार असा रस्सा तयार झालेला आहे. त्याचबरोबर खायलासुद्धा हा खूप चवदार लागतो. तर तुम्ही नक्की या पद्धतीनं बनवा. तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे रस्स्याला आणि खूप चविष्ट रस्सा तयार होतो. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीनं बनवा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. मटण रस्सा बनवण्यासाठी इथे बघा मी साडेतीनशे ग्रॅम मटण घेतलेलं आहे, त्याला आपण मॅरिनेट करून ठेवूया. मीठ टाकलेलं आहे मी याच्यामध्ये, आता हळदही टाकणार आहे. आता हे सर्व आपण मटणाला चांगलं चोळून घेऊया आणि अर्धा तास तरी आपण हे मटण झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते छान मॅरिनेट होईल. तीन ते चार वेळा पाणी टाकून मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे हे मटण आणि नंतर मॅरिनेट करून ठेवून दिलेलं आहे. आता अर्धा तास झालेला आहे. आता आपण हे मटण कुकरला लावून घेऊया. कुकरमध्ये मी आधी तेल टाकून घेते. दोन चमचे तेल टाकलेलं आहे कुकरमध्ये. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. एक लहान साईजचा कांदा घेतला होता मी, तो आता तेलामध्ये छान असा परतून घेऊया. याच्यामध्ये बाकी काही टाकायचं नाही, फक्त कांदाच टाकणार आहोत आपण. कांदा छान परतल्यानंतर आपण याच्यामध्ये मटण परतून घ्यायचं आहे. आता बघा कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, कांदा छान परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये मटण टाकणार आहोत. अर्धा तास आपण हे मटण ठेवलं होतं म्हणून चांगलं मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. लगेचच पाणी नाही टाकायचं आपण याच्यामध्ये. मटण आधी चांगलं दोन ते तीन मिनिटे तेलामध्ये परतून घ्यायचं, नंतर याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे मटणसुद्धा स्वतःचं असं पाणी सोडेल आणि नंतर आपण त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. आता मटण चांगलं परतून घेतलेलं आहे. आता मी याच्यावरती झाकण ठेवते आहे आणि याच झाकणामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. मटणामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. ते पाणी मी झाकणावरती ठेवलेलं आहे गरम व्हायला. याने काय होतं, खालचं मटण जळतही नाही आणि मटणाला जे पाणी सुटेल ना ते आटतही नाही, म्हणून वरती पाणी ठेवलेलं आहे. तीन मिनिटानंतर आपण आता बघत आहोत ताटातलं पाणी गरम झालं असेल आणि खाली बघा मटणाला सुद्धा भरपूर पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीनं मटण शिजवलं ना ते अगदीच चवदार लागतं आणि रस्सासुद्धा अगदीच चविष्ट होतो. आता ताटातलं गरम पाणी आपण याच्यामध्ये टाकूया आणि ही प्रोसेस आपण परत करायची आहे. परत एकदा आपण याच्यावरती ताट ठेवायचं आहे, ताटामध्ये पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी गरम झालं की मटणामध्ये टाकायचं आहे आणि नंतर झाकण लावायचं आहे.
आता हे पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. आता आपण हे टाकूया कुकरमध्ये आणि एवढं पाणी पुरेसं आहे. आता दीड ग्लास पाणी जवळजवळ मी टाकलेलं आहे. याच्यामध्ये मटण छान शिजेल. गॅसची फ्लेम आपण एकदम लो ठेवायची आणि याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. अगदी मऊ शिजून घ्यायचं मटण, तरच रस्साही मस्त होतो आणि मटणही खायला चविष्ट लागते. आता आपण याच्या चार शिट्ट्या करून घेऊया. कुकर गॅसवरती ठेवलेला आहे. आता आपण मसाल्याची तयारी करूया. यासाठी दोन मध्यम आकाराचे कांदे मी उभे कट करून घेतलेले आहे. एक छोटी वाटी भरून खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं. बारा ते पंधरा पाकळ्या लसूण घेतलेला आहे. एक इंच आलं घेतलेलं आहे. त्याचबरोबर फुटाण्याची डाळही एक चमचा घेतलेली आहे आणि बाजरीचं पीठ एक चमचा घेतलेला आहे. सर्वात आधी आपण हा मसाला भाजून घेऊया. यासाठी मी लोखंडी तवा ठेवलेला आहे आणि याच्यावरती एक चमचा तेल टाकलेला आहे आणि त्यामध्ये आधी खोबरं टाकून घेऊया. चार ते पाच लोकांसाठी आपण हा रस्सा बनवत आहोत. त्यासाठी मी एक छोटी वाटी भरून खोबरं घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून खोबरं आपण छान खरपूस असं भाजून घेऊया. खोबरं जास्त जाळायचं नाही, त्याने भाजीला जळका जळका वास लागतो. त्यामुळे खोबरं बदामी कलर येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. हे कच्चंही ठेवायचं नाही आणि जास्त जाळायचंही नाही, असं मध्यम याने आपल्याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खोबऱ्याचा कलर आता चेंज व्हायला लागलेला आहे, बदामी कलर आलेला आहे खोबऱ्याला. आता आपण हे खोबरं काढून घेऊया आणि याच तेलामध्ये आता आपण कांदा भाजायला टाकणार आहोत. दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले होते मी उभे कट करून, ते आता तेलामध्ये छान असे परतून घेऊया. कांदाही जास्त जाळायचा नाही आपल्याला, बदामी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पण हो, अगदी छान बदामी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर त्याचा वास रस्स्याला लागतो. त्यामुळे कांदा अगदी छान भाजून घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकता कांदा अगदी छान खरपूस असा भाजून झालेला आहे. तोही आपण खोबऱ्याच्या ताटामध्ये काढून घेऊया. आणि आता आपण फुटाण्याची डाळ जी घेतली होती ती या तेलामध्ये परतून घेऊया. फुटाण्याची डाळ टाकली ना की घट्टही होतो रस्सा आणि चवदारही होतो. फुटाण्याची डाळ नसेल तर तुम्ही हरभऱ्याची डाळसुद्धा या ठिकाणी वापरू शकता, एक चमचा. आता थोडासा खडा गरम मसाला टाकूया. एक छोटा तुकडा दालचिनीचा टाकलेला आहे, तीन काळी मिरी टाकलेली आहेत, दोन लवंगाही टाकूया आणि दोन हिरवी विलायचीसुद्धा याच्यामध्ये टाकूया. या डाळीबरोबर आपण हा गरम मसालाही भाजून घेणार आहोत. एक छोटंसं तमालपत्रही टाकायचं आहे आपल्याला. आता हे सर्व साहित्य छान असं भाजून घेऊया. गॅस मी बंद केलेला आहे कारण लोखंडी तवा हा बराच वेळ गरम राहतो, त्यामध्ये हे साहित्य छान भाजलं जाईल. आणि तुम्ही बघू शकता डाळीचा कलर चेंज झालेला आहे, डाळ छान भाजलेली आहे, त्याचबरोबर हा खडा गरम मसालाही भाजलेला आहे. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया.
आणि हे सर्व साहित्य थंड झाल्यानंतर मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. बघा, खोबरंही छान भाजलेलं आहे, डाळही आपण भाजून घेतलेली आहे, कांदाही भाजलेला आहे, आलं असंच घेतलेलं आहे, लसूणही घेतलेला आहे आणि त्याचबरोबर कोथिंबीरही वाटणार आहे आपण आणि खडा गरम मसालाही याच्यामध्ये आहे. आता हे सर्व साहित्य मिक्सरला वाटून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं बारीक वाटण तयार करायचं आहे. वाटण बारीक छान वाटलं ना की रस्साही अगदी मस्त दाटसर होतो आणि मिळूनही येतो. आता आपण मटण शिजलं आहे का ते बघूया. चार शिट्ट्या करून घेतलेल्या होत्या मी. आता मटणही छान मऊ शिजलं असेल, आपण बघूया. आणि मटणाचे असे मोठे मोठे पीसेसच ठेवलेले आहेत मी. तुम्ही जर लहान लहान पीस केले असतील मटणाचे तर ते लगेचच शिजतील, म्हणजे तीन शिट्ट्या केल्या तरी ते शिजतील. मी मटणाचे मोठे मोठे पीसेस ठेवले होते म्हणून चार शिट्ट्या केल्या होत्या गॅसची फ्लेम लो ठेवून. आणि तुम्ही बघू शकता मटण अगदी मऊ शिजलेलं आहे. आता मसालाही वाटून तयार झालेला आहे, मटणही शिजलेलं आहे. तर आता आपण रस्सा करायला घेऊया. यासाठी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घेऊया. दोन चमचे तेल टाकलेलं आहे मी पातेल्यामध्ये. त्यामध्ये आता अर्धा चमचा जिरेही टाकलेले आहेत आणि मिक्सरमध्ये वाटलेला मसाला टाकून घेऊया. नॉनव्हेजचा रस्सा करताना जास्त काही साहित्य टाकायचं नसतं, वाटलेला मसाला फक्त टाकायचा आणि जिरेची फोडणी द्यायची. जिरेची फोडणी दिली ना तर रस्स्याला अगदी खमंगपणा येतो, म्हणून थोडेसे जिरे आपण टाकायचे. आता हा मसाला छान असा परतून घेऊया. तसं तर मसाला आपण सर्व भाजूनच घेतो, पण आलं, लसूण, कोथिंबीर वगैरे कच्चं असतं ना, म्हणून आपण मसाला छान परतून घ्यायचा असतो. खोबरं आणि कांदा भाजायला वेळ लागतो म्हणून आपण आधीच तो भाजून घ्यायचा असतो आणि नंतर तेलामध्ये सर्व साहित्य एकत्र परतायचं असतं, कारण आलं आणि लसूण लगेच परतलं जातं, त्यामुळे खोबरं आणि कांदा आधी भाजून घेतला होता. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. मिक्सरच्या भांड्याला थोडा मसाला लागलेला होता, मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून मिक्सरचं भांडं धुवून ते याच्यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे मसालाही वाया जात नाही. आता पाणी टाकून हा मसाला आपण छान शिजवून घ्यायचा आहे. याच्यावरती झाकण ठेवूया. एक ते दीड मिनिटे झाकण ठेवायचं आहे. मध्ये मध्ये मसाला हलवायचा सुद्धा आहे, नाहीतर खाली लागेल. आता एक मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मसाला अगदी छान शिजलेला आहे. आता मी याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकते आहे. एक छोट्या साईजचा टोमॅटो मी किसून घेतला होता, त्याची पेस्ट याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आता ही टोमॅटोची पेस्ट आपण या मसाल्याबरोबर छान अशी परतून घेऊया. टोमॅटोची पेस्ट छान परतल्यानंतर आपण याच्यामध्ये तिखट मसाले टाकूया. घरगुती लाल तिखट मसाला इथे दीड चमचा घेतलेला आहे. मटन मसालाही दीड चमचा घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. धने पावडर एक चमचा, जिरे पावडरही एक चमचा आणि लाल मिरची पावडर एक चमचा घेतलेली आहे. हे सर्व मसाले आपण छान असे परतून घ्यायचे आहेत.
कोरडे मसाले तर लगेचच जळतात, म्हणून आपण एक ते दीड मिनिटे छान हलवून हलवून हे मसाले परतून घ्यायचे आणि नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. आपण याच्यामध्ये कोणतं पाणी टाकणार आहोत तर मटण शिजवलेलं जे पाणी आहे ना, म्हणजे खारा रस्सा, तो आपण याच्यामध्ये टाकायचा आहे. या खाऱ्या रस्स्यामध्ये आपण हा मसाला शिजवून घ्यायचा, याने रस्सा अगदी चवदार होतो. एक चमचा खारा रस्सा मी टाकलेला आहे. आता या पाण्यामध्ये हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. याच्यावरती सुद्धा आपण झाकण ठेवायचं आहे. आधी आपण हे पाणी छान मिक्स करूया मसाल्यामध्ये आणि नंतर याच्यावरती झाकण ठेवूया. जास्त नाही, एक मिनिटभर झाकण ठेवायचं, पण हो मध्ये मध्ये मसाला हलवायचा, नाहीतर तो खाली लागेल. आता झाकण ठेवूया आपण याच्यावरती आणि एक मिनिटानंतर झाकण काढून बघूया. मध्ये मध्ये मी मसाला हलवला सुद्धा होता आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्याला आणि इतका सुंदर सुगंध येतो आहे ना, अगदी मस्त सुगंध येतो आहे. मसाला अगदी छान शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही, भरपूर तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आपण दोनच चमचे तेल टाकलं होतं, पण आपण खोबरं वगैरे टाकलेलं आहे ना, त्यामुळे मसाल्याला अगदी छान तेल सुटलेलं आहे. मसाला अगदी छान शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये शिजवलेलं मटण टाकून घेऊया. हे मटणही मसाल्याबरोबर छान असं परतून घ्यायचं आहे. चांगलं एक मिनिटभर आपण हे मटण मसाल्यामध्ये परतणार आहोत. याने मटणाच्या पीसेसला मसाल्याचा अगदी छान फ्लेवर लागेल, त्यामुळे आपण मस्त असं परतून घेऊया मटण. आपण मसालाही छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला होता, शिजून घेतलेला होता, त्याचबरोबर मटणही चांगले परतून घेतलेले आहे. आता आपण याच्यामध्ये खारा रस्सा टाकूया. याला आम्ही मटणाचा किंवा चिकनचा खारा रस्सा असंच म्हणतो. तुम्ही काय म्हणता ते मला नक्की कमेंट करून सांगा. आता तुम्हाला रस्सा जितका पातळ घट्ट हवा आहे तेवढं पाणी तुम्ही टाका. आम्हाला आहे ना मटणाचा रस्सा पातळच लागतो, म्हणजे भाकरीबरोबरही चुरून खाता येतो, त्यामुळे मी मटणाचा रस्सा जास्त घट्ट करत नाही, रस्सा असा पातळसरच बनवते. आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त झालेला आहे मटण रस्सा, कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि सुगंध तर इतका मस्त येतो आहे ना, काय सांगू तुम्हाला, अगदी मस्त सुगंध येतो आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं मीठही टाकलेलं आहे आणि आता बाजरीचं पीठ टाकूया. बाजरीचं पीठ पाण्यामध्ये कालून टाकायचं आहे, म्हणजे त्याच्या गाठी होणार नाहीत. मीठ आपण मॅरिनेट करतानाही वापरलं होतं म्हणून आता थोडंसंच टाकलेलं आहे. आता हा रस्सा आपण सात ते आठ मिनिटे उकळू देऊया की मस्त झणझणीत गावरान मटण रस्सा तयार होईल खाण्यासाठी. आता आठ मिनिटे आपण हा रस्सा छान उकळू देऊया. मटणही शिजलेला आहे, मसालाही छान शिजून घेतला आहे, म्हणून जास्त उकळायची नाही भाजी, आपण आठच मिनिटे फक्त उकळू देऊया. आता आठ मिनिटे झालेली आहेत, रस्सा छान उकळून घेतलेला आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर मी याच्यामध्ये टाकलेली आहे आणि गॅस आपण बंद करूया, कारण मटण रस्सा हा तयार झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता दिसतानाच दिसतोय ना रस्सा अगदी अप्रतिम झालेला आहे आणि कलर बघा तुम्ही, कलर किती सुंदर आलेला आहे आणि मस्त गावरान चवीचा झणझणीत असा मटण रस्सा तयार झालेला आहे खाण्यासाठी. आता आपण सर्व करूया गरमागरम मटण रस्सा.
या मटण रस्स्याबरोबर खाण्यासाठी मी ज्वारीची भाकरी केलेली आहे आणि भातही केलेला आहे. तुम्ही हा चपातीबरोबरही खाऊ शकता. चपातीबरोबर खायचा असेल तर थोडासा घट्ट रस्सा करायचा, भाकरीबरोबर खाण्यासाठी मस्त पातळसर रस्सा करायचा. आता हा रस्सा आपण ताटामध्ये वाढून घेऊया आणि अगदी मस्त चवीचा मटण रस्सा तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअरही करा. जास्तीत जास्त मित्रमंडळींबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अगदी गावरान चवीच्या मटण रस्स्याची मस्त अशी रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. आणि हो, बाजूचे बेल आयकॉनही प्रेस करा, यामुळे काय होईल, तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन हे लगेचच मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीबरोबर. धन्यवाद.